Elgar live न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येत्या बारा जुलै दोन हजार चोवीसला जिल्हाधिकारी कार्यालय गोंदिया येथे एक दिवसीय धरणा आंदोलन आहे. हा धरणा आंदोलन भारतामध्ये पाच जुलै दोन हजार चोवीसला नीट यू जी एक्झाम घेण्यात आली. त्या एक्झाममध्ये विद्यार्थ्यांना व्यवस्थितरित्या परीक्षा केंद्रावर जाऊन परीक्षा द्यायची होती, पण हा महत्त्वपूर्ण परीक्षामध्ये जर पेपर फुटीसारखे प्रकरण होत असतील तर या देशातील सरकारची काय भूमिका असेल या संदर्भात देशातील जनतेला ठणकावून सांगायचं आहे. आणि आतापर्यंत कोणत्याही पक्षाने किंवा कोणत्याही नेत्यांनी या संदर्भात आंदोलनाची भूमिका असेल किंवा पेपर फुटीच्या संदर्भात अशी कोणती महत्त्व भूमिका घेतलेली नाही. त्या संदर्भात या देशातील जे बहुजन लोक आहेत त्या लोकांचे मुलं आज डॉक्टर व्हायला लागलेत, तर आज या देशात अशा पेपर फुटीसारखे प्रकरण होत आहेत आणि या ठिकाणी गोरगरिबांचे पोरं रात्रंदिवस अभ्यास करून काही स्वप्न बघत आहेत, त्यांच्या स्वप्नांना कुठंतरी चुराडा बसत आहे. तरी माझ्या मित्रांनो, माझ्या आईवडिलांनो, माझ्या भावांनो, आज आपण ही परिस्थिती बघता आमच्या येणाऱ्या पिढीला व वर्तमानातल्या पिढीला काय सो आर्थिक शोषण होत असेल, मानसिक शोषण होत असेल या संदर्भात आपण जाणून घेतलं पाहिजे. आणि येत्या बारा तारखेला जिल्हाधिकारी कार्यालय गोंदिया इथं एकत्रित येऊन अशा प्रकारच्या घटना देशात होऊ नये व देशातील विद्यार्थ्यांना याचा दुःखाचा सामना होऊ नये या संदर्भात बारा जुलै दोन हजार चोवीसला बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून धरणं आंदोलन देऊन जिल्हाधिकारी मार्फत भारत देशाच्या राष्ट्रपतीपर्यंत हा निवेदन सादर करणार आहे. आणि या निवेदनाच्या माध्यमातून जे गोरगरिबांचे पोरं रात्रंदिवस कष्ट करून स्वप्न बघण्याचं बघतात की आम्ही डॉक्टर होऊ, आमच्या आईबापांच्या स्वप्नांना आम्ही पूर्ण करू, तर अशा अवस्थेमध्ये जर या देशामध्ये मिलीजुली सरकार असून जे महत्त्वाच्या पदावर असणारे लोक जर अशा पद्धतीचं काम करत असतील तर येणाऱ्या या पिढीला व वर्तमानात ज्या विद्यार्थ्यांनी आशेनं आणि स्वप्न बघून पेपर दिलेला आहे अशा विद्यार्थ्यांची मानसिकता काय होत असेल याची जाणीव आमच्या वडिलांनी, आमच्या विद्यार्थ्यांनी ठेवली पाहिजे. आणि जे लोक या देशातील सामाजिक समानतेच्या आणि लोकशाहीच्या लढाईसाठी जे पुढे येत असतील त्यांना आपण मदत करावी, आपण सहकार्य करावं. कारण या देशामध्ये अशा पद्धतीचं वातावरण निर्माण होत असेल तर काय खऱ्या अर्थाने या देशाची लोकशाही व्यवस्थितरित्या आहे असं तुम्हाला वाटतंय? आज आपण फुकटच्या गोष्टीकडे जास्त वळतो आहोत, ज्या गोष्टींची आम्हाला गरज आहे. आमचे मुलं डॉक्टर झाले पाहिजे, आमचे मुलं M B B S doctor झाले पाहिजे, आमचे मुलं कलेक्टर झाले पाहिजे, आमचे मुलं मोठ्या मोठ्या पदावर गेले पाहिजे. यासाठी कोणताही पक्ष पुढे येत नाही, कोणताही पक्ष विद्यार्थ्यांच्या समस्येसाठी लढत नाही. म्हणून मित्रांनो, येणाऱ्या बारा तारखेला आपण जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये येऊन या विद्यार्थ्यांचे जे हनन होत आहे, ज्या पेपरफुटीमुळे मुलांची मानसिकता खराब होत आहे, असं भविष्यात होऊ नये आणि जे झालेल्या प्रकरणात जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. म्हणून हा आंदोलन बारा तारखेला आहे. तरी आपण सर्व गोंदिया जिल्ह्यातून सर्व आई वडिलांनी, विद्यार्थ्यांनी यावं व या पेपर फुटीचा विरोध करावं, जेणेकरून आपल्या देशातील ज्या बहुजनांचे पोरं काहीतरी करण्याचं स्वप्न बघतात आणि त्यांच्या स्वप्नांचं चुराडा होतोय आणि या देशातील सरकार त्याच्याकडे अति आनंदात बघतो आहे, पण कोणत्याही प्रकारची कारवाई होताना दिसत नाही. म्हणून आपण सर्वांनी येत्या बारा जुलै दोन हजार चोवीसला जिल्हाधिकारी कार्यालय गोंदिया येथे यावं आणि याचा निषेध करावं. जय संविधान, जय भीम.